नमस्कार मित्रांनो, डाळिंब मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण शेतीसाठी आज ही घरच्या घरी बॅटरी बनवलेली आहे. तर मित्रांनो, बॅटरी कशी बनवली चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वप्रथम या ठिकाणी बारा वोल्टचा हा बल्ब घेतलेला आहे. हा बल्ब आहे बारा वोल्टचा आणि येथे तुम्ही पाहू शकता ह्या बल्बमध्ये आपण जो हा बल्ब घेतलेला आहे या बल्बमध्ये टोटल एकवीस एल ई डी आहेत. तर मित्रांनो, हा बल्ब जो आहे हा जो ट्रॅक्टरला जो मागं बल्ब असतो तो हा तो ट्रॅक्टरचा मागचा बल्ब आहे. आणि या बॅटरीमध्ये मित्रांनो आपण याच्या ह्याच्यासाठी एक चार्जिंगचं सॉकेट टाकलेलं आहे. जो फवारणीचा आपला पंप असतो खराब झालेला, त्या फवारणी पंपाचं हे सॉकेट टाकलेलं आहे. आणि या ठिकाणी याची टोटल जे आपण हे केलेलं आहे, बॅटरी बनवलेली आहे, यामध्ये एक बटन आहे. ह्या या बटनामुळं आपण ही बॅटरी चालू बंद करू शकतो. आणि हे बटन आपल्याला दुकानात चाळीस किंवा पन्नास रुपयापर्यंत मिळून जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी याची वायरिंग केलेली आहे. तर हे तुम्ही पाहू शकता ह्याचा प्रकाश किती आहे. आणि याची जी बॅटरी आहे ती या तेलाच्या डब्यामध्ये टाकलेली आहे आणि ह्याची सर्व फिटिंग आपण केलेली आहे. तर हा तुम्ही पाहू शकता याचा उजेड किती पडतोय. तर मित्रांनो, ह्याची आतमधले कनेक्शन कसे आहेत आणि फिटिंग वगैरे कशी काय केलेली आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोटल सांगणार आहे. तर याचा तुम्ही प्रकाश पाहू शकता या ठिकाणी. तर जे आपली शेतासाठी आपण नॉर्मल बॅटरी वापरतो त्याच्यापेक्षा वीस पटीने ह्याचा जास्त उजेड पडतोय, हे पाहू शकता तुम्ही इथं. तुम्हाला मी या व्हिडिओच्या शेवटी डेमो दाखवणार आहे अंधारामध्ये, तिथंही तुम्ही पाहू शकता. चला तर मित्रांनो, मग ह्याची कशी आतमधली इन्स्टॉलेशन आहे, कसं केलं आहे, चला तर या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण हा असा तेलाचा डबा घेतलेला आहे आणि यावरती आपण बल्ब फिट केलेला आहे आणि चार्जिंगचं सॉकेट फिट केलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे चार्जिंगचं सॉकेट आहे, याच्या थ्रू आपण चार्जिंग करणार आहे बॅटरीला आतमध्ये. आणि याच्या आतमध्ये आपण वायरिंग केलेली आहे. तर हे वायरिंग टोटल कनेक्शन कसं घेतलं आहे हे तुम्हाला ही मी हा तेलाचा डबा खोलून दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे वायरिंग टोटल केलेलं आहे. आणि हे जे सॉकेट आहे हे या याच्या थ्रू आपण ह्या बॅटरीला चार्जिंग करणार आहोत. तर मित्रांनो, हे असा हा तेलाचा डबा घेतला आहे आपण आणि याच्यावरती हे टोटल फिटिंग केलेले आहे. अतिशय कमी खर्चामध्ये हे तुम्ही बॅटरी घरच्या घरी तयार करू शकता. तर आपण हे काय केलेलं आहे की हा जो तेलाचा डबा आहे याला कापून घेतलं आहे आणि हे ह्याच्या असा दरवाजा तयार केलेला आहे आणि यामध्ये आपण बॅटरी टाकलेली आहे. तर चला तुम्हाला हे आता बॅटरी खोलून दाखवतो आतमधून कसं आहे काय. तर मित्रांनो, याला काय केलं आहे आपण दरवाजाला, याला आपण वायरिंगनी असं पॅक करून घेतलेलं आहे. तर आतमध्ये कशी इन्स्टॉलेशन आहे वायरिंगचं ते तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो, हे आता आपण दरवाजा खोलून घेतला बॅटरीचा. तर यामध्ये आपण कापड टाकलेलं आहे जेणेकरून आपली बॅटरी हलणार नाही. शेतात नेताना काय होतं, इकडं तिकडं ही बॅटरी हलते, त्याच्यामुळं बॅटरी आतमध्ये सेट राहावा म्हणून त्यासाठी आपण कापड टाकलं होतं. ही बॅटरी आपण जो जुना फवारणीचा पंप आहे त्याची ही बॅटरी आपण काढलेली आहे आणि त्याची ही बॅटरी इथं या ठिकाणी वापरलेली आहे. ही बारा बाय बाराची बॅटरी आहे आणि ही बॅटरी तुम्हाला दाखवतो. याचे दोन टर्मिनल आहेत, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. हा जो निगेटिव्ह टर्मिनल आहे तो काळ्या वायरशी कनेक्ट आहे आणि जो पॉझिटिव्ह टर्मिनल आहे तो लाल वायरशी कनेक्ट आहे. तर हे जे काळ्या वायरीचं कनेक्शन कसं केलं आहे टोटल आणि जो लाल वायरीचं कनेक्शन आहे ते कसं आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि मित्रांनो, हे जे बॅटरीचं कनेक्शन केलं आहे ते आपण हे जो तुम्ही पाहू शकता, हे पुशपुलचं बटन जे आपण वापरलं आहे हे तुम्हाला दुकानात चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत मिळून जाईल. ह्या बटनावरती आपण टोटल बॅटरी कंट्रोल करत आहे आणि हे आपण हा पुढं एल ई डी बल्ब बसवलेला आहे. तर मित्रांनो, हे आपण पहिल्यांदा तेलाच्या डब्याला असं कापून घेतलेलं आहे आणि यामध्ये बॅटरी टाकलेली आहे. तर आता बॅटरी तुम्हाला दाखवतो जवळून. हा जो निगेटिव्ह टर्मिनल आहे तो काळ्या रंगाला कनेक्ट आहे आणि जो पॉझिटिव्ह टर्मिनल आहे तो लाल रंगाला कनेक्ट आहे. आणि आता ह्याची टोटल वायरिंग तुम्हाला काळी वायरीचं कनेक्शन आणि लाल वायरीचं कनेक्शन मी सांगणार आहे. आणि या ठिकाणी डब्यातून आपण एक छेद करून वायर वरती बल्बपर्यंत काढलेले आहेत. तर मित्रांनो, आता सगळ्यात अगोदर तुम्हाला काळ्या वायरीचं कनेक्शन दाखवतो. तर हे जे तुम्ही काळ्या वायरी पाहू शकतात, ह्या ज्या काळ्या वायरी आहेत त्या टोटल तीन काळ्या वायरी आहेत. ह्याचा जो एक आपण बॅटरीला कनेक्ट केलेली आहे काळी वायर, जी दुसरी आहे एक बॅटरीला कनेक्ट केलेली आहे, दुसरी आहे ती एक बल्बला कनेक्ट केलेली आहे आणि जी तिसरी आहे ती ह्या चार्जिंगच्या सॉकेटला कनेक्ट केलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता काळी वायर हा आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या काळ्या वायरी तिन्ही आपण कनेक्ट केलेल्या आहे आणि ही बॅटरीच्या निगेटिव्ह टर्मिनलला कनेक्ट केलेले आहेत. तर आता मित्रांनो, बॅटरीच्या काळ्या रंगाचं कनेक्शन तर झालं, जे की आपण डायरेक्ट बल्बच्या सोबत कनेक्ट केलेलं आहे. यामध्ये आपण बटन कनेक्ट केलेलं नाही आहे. काळ्या वायरीचं कनेक्शन डायरेक्ट बल्बपर्यंत आहे. आता लाल वायरीचं कनेक्शन दाखवतो. ही जी लाल वायर आहे तुम्ही जी इथं पाहू शकता, हे जे पुल पुश पुलचं जे बटन आहे. तर मित्रांनो, आता हे लाल वायरीचं कनेक्शन दाखवतो तुम्हाला. हे जे तुम्ही इथं तुम्ही पाहू शकता, हे पुश पुलचं जे बटन आहे
याचं कनेक्शन एक बल्बला केलेलं आहे आणि जे दुसरं आहे ते बॅटरीला कनेक्ट केलेलं आहे.
आता इथं तुम्ही पाहू शकता लाल वायरीचे ज्या तीन वायरी आहेत ते एक बॅटरीत आहे, जी दुसरी आहे ती चार्जिंगच्या सॉकेटमध्ये इथं तुम्ही पाहू शकता चार्जिंगच्या सॉकेटला एक लाल वायर कनेक्ट आहे आणि जे तिसरी आहे ते आपण इथं पुशपुलच्या बटनला कनेक्ट केलेले आहे.
जे पुशपुलचं बटन आहे त्याचा एक शेरा बल्बला आणि दुसरा शेरा बॅटरीला कनेक्ट केलेला आहे.
आता या ठिकाणी लाल वायरीचं तुम्ही पाहू शकता, हा जो पॉझिटिव्ह टर्मिनल आहे या ठिकाणी इथं लाल वायरिंग केलेली आहे टोटल. आणि ह्याचं जे आहे ते इथं चार्जिंगच्या सॉकेटमध्ये सुद्धा कनेक्ट केलेलं आहे. आणि याच्यामुळे काय होतं की हे जर चार्जिंग आहे ते डायरेक्ट होणार आहे, चार्जिंगला बटन नाही आहे. चार्जिंग तुम्ही पिन खोचली की डायरेक्ट चार्जिंग होणार आहे. आणि याला कोणता चार्जर वापरायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे याच्यानंतर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा बॅटरीचा सेटअप केलेला आहे. आणि जे यामध्ये एक लक्षात घ्यायचं की जो चार्जिंगचा सॉकेट आहे ते डायरेक्ट कनेक्ट केलेलं आहे आणि जो बल्ब आहे त्याची लाल वायरिंग आपण पुशपुलचं बटन इथं तुम्ही पाहू शकता त्याच्यासोबत कनेक्ट केलं आहे, पण जी काळी वायरिंग आहे ती बल्बच्या सोबत डायरेक्ट कनेक्ट केलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही ह्या बटनाचं वर्किंग पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे याची टोटल वायरिंग केलेली आहे आपण. तर आता याच्यासाठी आपण चार्जर कोणता वापरायचा आणि जो आणखीन एक आपण साधा बल्ब वापरणार आहे तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे ह्या वायरिंगचा सेटअप केलेले आहे. तर आता मित्रांनो, याच्यानंतर ह्याचा जो आपण चार्जर आहे तर तुम्हाला चार्जर मी एक मिनटं दाखवतो. तर मित्रांनो, ह्याला जो आपण हा जो चार्जर वापरत आहे हा चार्जर आहे आपला जो शेतीसाठी जो आपण फवारणीचा पंप असतो त्याचा जो चार्जर आहे तो चार्जर या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. हा चार्जर काय करा काय करायचा आहे आपल्याला की डायरेक्ट कनेक्ट करून द्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही जसं फवारणीचा पंप चार्जिंगला लावतात तशा प्रकारे याला चार्जिंगला लावून द्यायचा आहे. आणि मित्रांनो, याची चार्जिंग पूर्ण झाली की जसं फवारणीचा पंप चार्जिंग फुल झाल्याच्यानंतर चार्जर हिरवी दिवा दाखवतो तशाच प्रकारे हेही ही बॅटरीसुद्धा हिरवा दिवा दाखवते. तर अशा प्रकारे ह्याचा चार्जर आहे. तुम्ही चार्जिंगला लावल्याच्या नंतर इथं लाल लाईट लागन.
तर अशा प्रकारे हा टोटल आपला सेटअप आहे आणि हे तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला मी याच्या सोबत जर तुम्हाला मोठा बल्ब बल्ब जर वापरायचा नसेल तर छोटा बल्बसुद्धा आहे, तेही तुम्हाला मी दाखवतो. आता हे आपण चार्जिंगचं जो चार्जर आहे तो काढू आणि याच्यानंतर तुम्हाला मी आता तो छोटा बल्ब दाखवतो. हा आहे, एक मिनटं, हा आहे आपला छोटा बल्ब. हा जो बल्ब आहे तो तुम्ही इथं पाहू शकता, बारा वोल्टचा बल्ब आहे, पाच वॅटचा. हा आपल्या फवारणीच्या पंपासोबत मिळतो किंवा नसेल तर तुम्ही दुकानातूनही आणू शकता. याचं काय करायचं आहे की जर तुम्हाला घरामध्ये जर वापरायचं असेल तर यालासुद्धा असं ह्या चार्जिंगच्या सॉकेटमध्ये खोसून द्या आणि बल्ब आपोआप चालू होईल, कारण आपण जे कनेक्शन केलं आहे ते डायरेक्ट आहे बॅटरीचं आणि चार्जिंगच्या सॉकेटचं. यामध्ये एक मिनटं, यामध्ये असं टोटल फिटिंग केल्याच्या नंतर हा बल्ब चालू होईल. तर अशा प्रकारे तुम्ही हाही बल्ब चालू करू शकता आणि घरामध्ये वापरू शकता. आणि जर शेतात बाहेर वापरायचा असेल तर मोठा बल्ब वापरू शकता. तर अशा प्रकारे आपण ही जी बॅटरी आहे या बॅटरीचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, हा जो बल्ब आहे ह्या छोट्या बल्बच्या सोबतच तुम्ही मोठा बल्ब दोन्ही सोबतसुद्धा वापरू शकतात, कारण ह्याचं कनेक्शन आहे, जो छोटा बल्ब आहे त्याचं डायरेक्ट आहे आणि जो मोठा बल्ब आहे तो त्याचं बटनावरती कनेक्शन आहे. ते बटन तुम्ही चालू बंद केलं की बल्ब बंद चालू होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्याचा हा टोटल सेटअप केलेला आहे दोन्ही बल्बांचा. आणि यामध्ये जो बटन आहे त्या बटनावरती आपण हा मोठा बल्ब कंट्रोल करू शकतो. तर मित्रांनो, आपण आता काय करू, ही जी बॅटरी आहे ते टोटल आता मी बसून टाकतो इथं. आता याचा आपण अंधारामध्ये जाऊन टेस्ट करू. तर या ठिकाणी आपण काय करायचं, जी बॅटरी आहे ते इकडं तिकडं, आता बॅटरी आपण उभीही ठेवू शकता तुम्ही, अशी अशी वा अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बॅटरी वापरू शकता किंवा आडवी मांडून सुद्धा वापरू शकता. ते घरामध्ये वापरायचं असेल तर अशी उभी करून सुद्धा वापरू शकता किंवा शेतामध्ये जायचं असेल तर अशी सुद्धा वापरू शकता. तर आता आपण याचं काय करू, याचा आपण तुम्हाला अंधारामध्ये टेस्ट करून दाखवतो. अशा प्रकारे हे दोन्ही बल्ब या बॅटरीवरती चालू शकतात. आणि मित्रांनो, हा जो चार्जर आणि बल्ब आहे तो तुम्हाला फवारणी पंपासोबतच येतो, तर याची काही काळजी नाही. आणि हे जे आपण आता सॉकेट काढून घेऊया, बल्ब बंद करू आणि आता हे तुम्हाला मी बॅटरी बसवून दाखवतो.
मित्रांनो, आता तुम्हाला याची फिटिंग दाखवतो. ह्याला कसं बसवलंय की आपण जे दाबण गरम करून याच्या साईजचं बरोबर झाकण कापलं आहे आणि यामध्ये आपण याची फिटिंग केली. त्याचप्रकारे याचं हे जे वायरिंगसाठी आपण इथं छेद केलेला आहे आणि जे आपलं पुशपुलचं बटन आहे त्यामध्ये बरोबर जे पुशपुलची बटनांची जेवढी साईज आहे त्या साईजचा आपण छेद केलं होतं आणि राईट त्यामध्ये ते बटन टाकलेलं आहे. आणि जो बल्ब जो आपला बसवलेला आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. जो बल्ब बसवलेला आहे त्या ठिकाणी बरोबर नट गरम करून तेवढं छेद केलेला आहे आणि त्या नटाला वायसर आणि चाकी टाकून खालून पॅक करून घेतलेला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला ह्या बॅटरीच्या सोबत एखादं कापड टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमची बॅटरी हलणार नाही परत. आणि बॅटरीला असं एखाद्या ताराने किंवा वायरीने असं पूर्ण करून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे ही जो आपण जे कापलेला जो आहे बॅटरीचा भाग, दरवाजा, तो बंद होईल जाईल. तर आता आपण ही बॅटरी बसवून याचा अंधारामध्ये टेस्ट करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी एकदम कमी खर्चामध्ये मोठी बॅटरी तयार करू शकता. आणि ह्या बॅटरीची पॉवर आपल्या साध्या बॅटरीपेक्षा वीस पटीने जास्त आहे. तर आता ह्याला पूर्ण पॅक करून घेतो मी. मग आता आपण अंधारात जाऊन याची टेस्ट करू. तर अशा प्रकारे आपलं बटनवरती वर्किंग होत आहे याची. आता इथं आता आपण हे घरामध्ये शूटिंग करत आहे, त्यामुळे तुम्हाला आता ह्या उजेडचा अंदाज येणार नाही, पण तरी तुम्ही पाहू शकता की किती प्रकाश पडत आहे.
बरं दाखव.
तर चला तुम्हाला आता अंधारामध्ये जाऊन याची आपण टेस्ट घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अंधारामध्ये याचा किती प्रकाश पडतोय. म्हणजे तुम्ही जर शेतामध्ये असाल किंवा थोडं बाहेर जायचं असेल तर याचा प्रकाश तुम्ही पाहू शकता किती पडतोय. आणि हे नॉर्मल बॅटरीपेक्षा खूप जास्त प्रकाश आहे आणि घरच्या घरी एकदम स्वस्तात बॅटरी तयार होत आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.